बातमी आहे भाजपाच्या गोटातून. भाजपाची आज मुंबईत बैठक होणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक होणार आहे. या बैठकीत चर्चा होणार आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये सकाळी अकरा वाजता या बैठकीला सुरुवात होणार आहे. उद्योग आघाडी, महिला मोर्चा, युवा मोर्चा, वैद्यकीय आघाडी यांना विविध जबाबदाऱ्या दिल्या जाणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही महत्त्वाची बैठक बोलावली गेली आहे. लोकसभा निवडणुकीच्या तयारीसाठी भाजपाच्या विविध आघाड्यांची बैठक बोलावली आहे आणि या बैठकीत लोकसभा निवडणुकीच्या तयारी संदर्भात चर्चा होणार आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक होणार आहे. या बैठकीला भाजपातील विविध आघाड्यां आघाड्यांना त्यांच्या पदाधिकाऱ्यांना बोलावले आहे आणि या बैठकीत विविध आघाड्यांना जबाबदाऱ्या सुद्धा दिल्या जाणार आहेत. तर मुंबईत ही बैठक बोलावली आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक होती आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडलेत. मनोज, भाजपाची आज बैठक होती आहे, विविध आघाड्यांना बोलवलेलं आहे, पदाधिकाऱ्यांना बोलवलेलं आहे, त्यांना जबाबदाऱ्या दिल्या जाणार आहेत, अधिकची माहिती.
नक्कीच जगदीश, आपण बघितलं तर आज भाजप पक्षाकडनं बैठक बोलवण्यात आलेली आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात ही बैठक बोलवण्यात आलेली आहे आणि आपण बघितलं तर भाजप पक्षाकडून मिशन पंचेचाळीसचा नारा हा देण्यात आलेला आहे आणि यासाठी मोठी तयारी भाजप पक्षाकडून ही करण्यात येत आहे. यासाठी पंचेचाळीस आता भाजप सर्व आघाड्यांना ऍक्टिव्ह करणार आहे आणि आपण बघितलं तर यासाठी चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपण बघितलं तर सर्व आघाड्यांची बैठक बोलवली आहे, तसंच मोर्चांची ही बैठक बोलवलेली आहे आणि या बैठकीला सकाळी अकरा वाजता सुरुवात होईल आणि आपण बघितलं तर लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ही महत्त्वाची बैठक ही मानली जात आहे आणि या बैठकीला उद्योग आघाडी, महिला आघाडी, तसंच युवा मोर्चा, तसंच महिला युवा मोर्चा, तसेच वैद्यकीय आघाडी या सर्व आघाड्यांना या बोलवण्यात येत आहे. आणि आपण बघितलं तर लोकसभेला पुन्हा लोकसभेसाठी पुन्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान जागेवरती बसवायचं आहे, यासाठी ही जोरदार तयारी भाजप पक्षाकडून सुरू आहे आणि ही आपण बघितलं तर वेगवेगळ्या ठिकाणी भाजपकडनं बैठका देखील होत आहेत आणि वेगवेगळे कशा प्रकारे आपण महाविकास आघाडीला मात देऊ शकतो याबाबत देखील पूर्णपणे ही तयारी भाजप पक्षाकडून सुरू आहे. जगदीश.
जी मनोज, तुम्ही असेच जोडले गेले राहा. आणखी एका बातमीवर तुमच्याकडून माहिती हवी आहे. तर भाजपाची आज मुंबईत बैठक पार पडते आणि या बैठकीत आगामी लोकसभा निवडणुकांसाठी तयारी करण्यासाठी चर्चा होणार आहे.